तरी बघा, आपली डिश रेडी झालेली आहे. तर या जेवायला. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बघा आपण ना हे कसं कालवण बनवतोय की तुम्हाला जेव्हा मटण वगैरे खायची इच्छा झाली ना, तर ह्या माशाचं कालवण तुम्ही नक्की बनवा. छान लागतं एकदम मटणासारखं. त्याला आपण मटणासारखंच वाटप टाकायचं, मग ना खूप छान लागते. तर चला बघूया, तर आज आपण ते कालवण बनवत आहोत. तर पहिल्यांदा बघा मी हे बघा इथे लसूण सोलते. तर हे बघा आपण हा लसूण घेतला आहे, हा लसूण ना आपण सोलून घेऊया. सहसा मी लसूण कालवण बनवायचं असेल तर सोलून घेत नाही, साला सगट घेते, पण आता थोडा लसूण मी सोलून घेते. हे बघा, तर हे बघा आपण 3 मिरच्या घेतल्यात, आल्याचा तुकडा, हा एवढा लसूण घेतलाय आणि ही कोथिंबीर. तर आपण हे सगळं ना खलबत्त्यात बारीक करून घेऊ. हे आहे आपलं हिरवं वाटण. तर हे बघा या आहेत आपली कोणती फिश आहे ओळखा बघू. चला तुम्ही ओळखा आणि सांगा कोणती फिश आहे ती. तर ह्याचंच आज आपल्याला कालवण बनवायचं आणि हेच कालवण आपल्याला मस्त मटणासारखं लागणार आहे, कारण ह्याला ना आपण मटणाचाच मसाला वापरणार आहोत. म्हणजे कांदा नाही घेणार मी, खोबरं भाजलेलं. तर हे बघा ह्याचे ना एवढे असे मी असे पीस करते, कापून घेते. ह्या स्वच्छ ना मी मार्केटमधनं वरची कातडी काढून आणलं, सोलून आणल्या आणि घरी आणून स्वच्छ धुवून घेतलं. आणि गाईज या ना कमरेसाठी खूप चांगले आहेत. हे खाल्ल्याने ना आपली कंबर दुखत नाही. आपल्याला हे कमरेसाठी खूप चांगली आहे ही मासळी. हे बघा मस्त ना अशी आपण कापून घेऊ. आता ह्याच्यात मी सगळे नाही कालवण करणार आहे. तर हे बघा सगळं नाही मी घेणार आहे कालवणाला. आणि हे बघा हे 2 बागडे मी फ्राय करणार आहे. ह्याला मी आगळ लावून ठेवलेलं आहे बागड्याला. तर हे बघा हे असं कालवणासाठी मी वेगळे काढते आणि फ्रायसाठी वेगळे काढते, कारण संध्याकाळ आहे तर एवढं काही लागणार नाही. हे बघा हे एवढं आम्हाला कालवणाला बस झालं. हे आहे ना, हे फ्रायसाठी. हे बघा, जास्त तुकडा नाही घेतलेत. बस हे एवढ्या फ्रायला ठेवते मी. ह्याचं फ्राय करू आपण तव्यावरती. आणि हे तुकडे जरासे थोडेसेच घेतलेत, एक टायमाच्या कालवणापुरती त्याचं कालवण बनवू. तर आता आपल्याला तर हे बघा, मी तई ठेवलेली आहे. तर ह्याच्यात आपण तेल टाकूया. हे बघा, हे आम्ही दोन पल्याने थोडंसं असं तेल टाकलेलं आहे. तेल तापलं ना की आपलं हे हिरवं वाटण आहे ना, हे टाकूया आपण. तेल आपलं तापलेलं आहे. तर यातलं हे आपण, हे बघा, हे हिरवं वाटण टाकते. सर्व नाही टाकत, कारण का मिरची घेतलेली आहे ना, मग ते तिखट लागणार. आणि ना गाईज, याच्यात तुम्ही जर बटाट टाकलं ना तरी छान होणार. तर मी काय ह्याच्यात आता बटाट नाही टाकत आहे, फक्त नुसता मला रस्सा बनवायचा आहे. हे ना आपल्याला मस्त असं शिजून घ्यायचं. तर नमस्कार गाईज, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हे बघा, मला माहिती आहे तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत नाही, म्हणून कोण लाईकसुद्धा करत नाही, कमेंटमध्ये सुद्धा काही असं लिहत नाही. हे बघा, आपलं मस्त असं मिरची, आलं, लसूण शिजलेलं आहे. तर आपण ना याच्यात मसाले टाकू. तर ही गेली हळद, हा गेला आपला आगरी मसाला. हे बघा, हा आपला आगरी मसाला आणि हा आहे मच्छीचा मसाला, मी हा घरी बनवलेला, तो थोडासा टाकला. तर ना ह्याच्यात आपण पाणी टाकूया.
बस थोडंसंच पाणी टाकलं आणि मग आता ही आपल्याला कोकम टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. हा बघा, आपण हा कोकम टाकला. हा मीठ टाकूया. आणि याला एक उकळी आली का आपण मच्छी सोडूया. तर गाईज, तुम्ही कोणती मच्छी ही ओळखलीच असेल, कारण ही मच्छी छान मटणासारखी आपल्याला लागते. मग तुम्ही ओळखलीच असेल ही कोणती मच्छी आहे ते. तर कमेंटमध्ये सांगा गाईज, ही मच्छी कोणती आहे ते. हे बघा, सुका खोबरा ना मी असा भाजून ठेवते, तर थोडासा आपल्याला सुका खोबरा टाकायचा आहे. कांदा नाही भाजलेला आहे मी, कांदा सुका खोबरा भाजून वाटून ठेवलेला आहे. तर थोडासा आपण सुका खोबरा टाकला. हे बघा, याला ना आता उकाळी आली. तर ना आता त्याच्यात आपण ही मच्छी सोडूया. ही मच्छी आपण त्याच्यात सोडली. त्याला आपण जरा चांगली शिजून देऊया. तर इथे ना आपण एकीकडे मच्छीला ना आपण हळद, मीठ, मसाला लावून घेऊया. हे बघा, दोन बागडे घेतलेत आणि थोडेसे हे आपण मच्छी घेतली. बागड्यांना मी आगळ लावून ठेवलेला होता अगोदर, आता फक्त मीठ, मसाला, हळद लावायचं, ते लावून घेते. तर हे बघा, तर गाईज, ही मच्छी आहे मुशी, कारण ही मुशीची मच्छी ना गाईज खूप छान मटणासारखी होते. बघा, याला आता मी मीठ, मसाला, हळद लावून घेतलाय. हे आपले बागडे.
हे बघा, मस्त असं मसाला आपला लावून झालेला आहे. याला मी आगळ लावलेला होता, त्यामुळे लिंबू वगैरे काही लावलेला नाही, कारण एकच काहीतरी लावायचं ना, लिंबू तर लिंबू, आगळ तर आगळ. आणि आगळसुद्धा ना आमच्याकडे ओरिजिनल आहे, कोकणातून आलेलं, तर मग तेच मी लावलं. बघा मस्त असं. तर हे बघा, आपलं कालवण रेडी झालेलं आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया. तर इथे आपण मच्छी फ्राय करून घेऊया. कालवण आपलं झालेलं आहे. तर इथे आपण ना मच्छी फ्राय करूया. त्याच्यासाठी आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेऊया. आपण तेल टाकूया.
हे बघा, तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. आता आपण मस्त असं मिक्स करून घेऊ. तर गाईज, ही आहे आपली मुशी. तर हे बघा, ह्या मुशीला काय आपल्याला तांदळाचं पीठ वगैरे लावायची गरज नाही, हे अशीच आपण फ्राय करूया. तेल मस्त तापले, हे आपण अशीच फ्राय करूया. याला काय तांदळाचं पीठ वगैरे काही लावायची गरज नाही, ओरिजिनलच अशी आपण फ्राय करायची. हे बघा, मस्त अशी ओरिजिनलच फ्राय करायची आपल्याला. आणि इथे एकीकडे मी हे बागड्याला आवरण लावते, तांदूळ पीठ आणि रवा. ह्याला का आपल्याला आवरण लावावंच पाहिजे, कारण का छान मग हे कुरकुरीत ना मस्त लागते. तांदळाचं पीठ वगैरे लावलं नाही तर तुम्ही नुसतं तांदळाच्या पिठात सुद्धा हे फ्राय करू शकता बांगडे. मस्त असे. तरी बघा, आपली मुशी मस्त फ्राय झालेली आहे. याला आता आपण एका बाजूला करूया. आणि इथे आपण बागडे टाकूया. हे बघा, आहा, मस्त मस्त.
बागडे ना तळताना बघा असे टाकायचं, एकाचं तोंड इथे, एकाचं तोंड इथे. हे चांगले तळले जातात आणि चांगले व्यवस्थित तव्यामध्ये पण बसतात. तर हे बघा आता मस्त आपले हे बागडे फ्राय होत आहेत. इथे मुशी फ्राय झाली आहे. हे बघा मस्तपैकी बागडे आणि मुशी फ्राय झालेली आहे. आणि हा इथे एकीकडे आपला कालवण आहे मुशीचा. हे बघा. तर हे बघा हे आपलं फ्राय झालेलं आहे. त्याला आपण बाजूला काढूया आणि आपल्याला आता भाकरीची तयारी करायची. तर आपल्याला खोयटवणी घ्यायचं आहे. तर मी एकीकडे पाणी तापत ठेवले, भाकरीचं पीठ खोयटवणी घ्यायचं आहे. तरी बघा गाईज, भाकरी मी तव्यात टाकलेली आहे. मस्त आपल्या भाकऱ्या होणार आहेत. हे बघा मस्त. हे बघा अजून एवढं पीठ आहे. तर याच्या होतील आपल्या किती, 5 ते 6 भाकऱ्या होतील. प्रत्येकाला 2-2 भाकर. हे बघा मस्तपैकी आज आहे मुशीची मेजवानी. मस्त अशा मोठ्या मोठ्या भाकऱ्या टाकायच्या आहेत. भाकर खाली तरी आपला पोट भरतो. इथे कसं आम्हाला चुला पेटवायला जागा नाही, वरती बिल्डिंगमध्ये पहिल्या माळ्यावर. गावात वगैरे आमचं घर असतं तर आम्ही चुल्यावर भाकऱ्या बनवल्या असत्या, पण कसं तसं नाही आहे ना, मग आपल्या गॅसवरच. तरी बघा आपली पहिली भाकर झालेली आहे. हे बघा मस्त अशी ना आपण ना ह्याच्याने फडक्याने ना अशी दाबायची, मग ते ना फुगली जाते. माझी नाही फुगली, पण ती अशी फडक्याने जशी आपण दाबत घेऊ ना तशी तशी ती फुगली जाते. तर चला याप्रमाणे आपण सगळ्या भाकऱ्या आता बनवून घेऊया.
जा खा ना.
आपल्या भाकऱ्या झालेल्या आहेत. या आहेत माझ्या मुलीसाठी छोट्या दोन भाकऱ्या आणि या आमच्यासाठी या मोठ्या भाकऱ्या. तर हे बघा, आपल्या भाकऱ्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा, हे बघा, आपल्या भाकऱ्या मस्त झाल्यात. चला तर या मंडळी जेवायला. हे बघा गाईज, आता ही आपली. तर हे बघा, मुशीचं कालवण काय मुलगी खाणार नाही म्हणून तिच्यासाठी ही सुकी आंबाड करत आहे. तर कांदा, टोमॅटो आणि लसूण आपण तेलामध्ये भाजून घेतलं आहे आणि थोडीशी कैरी टाकली, अख्खी नाही टाकली, थोडासा एक तुकडा कैरीचा टाकला आहे आणि आपला मसाला टाकला आणि हे तिच्यासाठी भाकऱ्यांवर आंबाड बनवलेली आहे. तर बघा, थोडीशीच बनवली तिच्यापुरतीच, कारण आम्हाला कसं मुशीचं कालवण, तर ते मुशीचं कालवण खात नाही म्हणून आंबाड बनवली. तर बघा, आपली आंबाड एकीकडे शिजते आणि काही सुकी आंबाड शिजवायला टाईम नाही लागत, लगेच शिजते ती. वरती झाकण ठेवलं आणि ती कशी लगेच शिजली. बघा, मस्तपैकी सुकी आंबाड आणि भाकर. ही आंबाड बघा, मी भिजत ठेवलेली 10 मिनटं पाण्यामध्ये आणि नंतर स्वच्छ धुवून घेतली ती आणि आपण कांद्यावर, तेल कांद्यावर टाकलेली आहे ती. तर मग भिजत ठेवली की कशी थोडी ती ओलसर होते, कडकच्या कडक राहत नाही, म्हणून मी भिजत ठेवलेली. तर आता मस्त आपलं हे सुक्या आंबाडचं सुकं रेडी झालेलं आहे. हे आहे मुलीसाठी. तर ह्या आपण मीठ टाकूया आणि ह्याच्यात दुसरं काय मी आंबट वगैरे टाकलेलं नाही, कारण कैरी टाकलेली आहे थोडी म्हणून. आणि याच्यावर मी झाकण दिलं, म्हणजे वाफेचं जे पाणी पडेल ना ते त्याच्यात शिजून. आणि थोडीशी आपली कांद्याची पात टाकली थोडीशी वरती, तर ह्याच्यात जर अजून मस्त टेस्ट येणार आणि भाकरीबरोबर खायला खूप छान लागणार. तर हे बघा, आपली आंबाडसुद्धा रेडी झालेली आहे. बघा कशी मस्त. आणि ही आंबाड ना आपल्याला भाकरीवरच छान लागते खायला. सुकी अशी बनवायची, एकदम पण सुकी नाही, थोडीशी अशी ओलसर ओलसर. चला तर आपलं ताट रेडी करूया. तर हे बघा, भाकरी, भात, हा बागडा तळलेला फ्राय केलेला आणि मुशी ही पण फ्राय केलेली मी. तर 4 तुकडे त्यांना देते, 4 तुकडे मी घेते, जास्त फ्राय नाही केली आत्ताच्या पुरती. आणि मस्तपैकी आपली आता डिश सजवली जात आहे.
तर हे बघा, आपलं ताट रेडी आहे.
तर ही डिश आहे त्यांच्यासाठी.
मस्तपैकी हे ताट पहिला त्यांना देते.
आता हे खण बाकी आहे ना, ह्याच्यात आपण मुशीचं आंबट टाकूया.
नंतरचं ताट मी घेते. दोघं पण मस्तपैकी जेवणार. मस्त
तर बघा किती मस्त छान अशी आपली आजची डिश झालेली आहे.
मच्छीचं आहे. <clears throat> मच्छीचा आज दिवस आहे तर मस्त असा असा हात मारणार मच्छीवर.
आणि ना गाईज, मच्छी असली ना का भाकरी का होईना, चपाती का होईना, थोडं जास्त जेवण जाते. तर हे बघा आपलं मुशीचं कालवण बघा कसं मस्त टेक्चर बघा किती छान आले कलर बघा मस्त असं कालवण आंबूट आंबूट झालेलं आहे, कारण कोकम आहे ना, कोकणातला कोकम आहे हा, तर त्याचं ते दोन दोन टापा जरी टाकली ना तरी मस्त कालवण होते, आंबटपणा येतो त्याला. तर हे बघा आपली डिश रेडी झालेली आहे. तर या मंडळी जेवायला. हे बघा मस्त ताजे ताजे बांगडे. याला आता मी आगळ लावून ठेवले मस्त. हे बघा मुशा, आज याचं मस्त मटण बनणार आहे, मटण. हा हा बस मशा.